आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
श्री गुरुदेव अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, रामानंदाचार्य नाणीजधाम आणि पीठाचे उत्तर अधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने हा महारक्तदान शिबिर सोहळा भरणे काळकाई मंदिर येथे संपन्न झाला. श्री गुरुदेव स्वस्वरूप संप्रदाय, खेड, रत्नागिरी, महाराष्ट्र. महारक्तदान शिबिर चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपन्न होणार आहे. भरणे काळकाई मंदिर, खेड येथे जगद्गुरु श्रीच्या सिद्ध प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून महारक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. रक्तदान श्रेष्ठदान या युक्तीप्रमाणे खेड खेड तालुक्यातील क्रिकेट मंडळ, गावातील ग्रामस्थ यांचे खूप मोलाचे सहकार्य लाभले. एकशे अठ्ठावीस रक्त कुपिकांचं संकलन करण्यात आले. सदरच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री संदीपजी भोसले, कालकाई एंटरप्रायझेस एल एल टी सातगाव भोसले प्रतिष्ठानचे सेक्रेटरी, कबड्डी कबड्डी असोसिएशन खेड पप्पू चिकणे आणि शरद गुरुजी भोसले आणि त्यांचे सहकारी, तसेच खेड येथील बिल्डर श्री मंगेश शिवे शिबे आणि कारखानदार रोहन बेलोसे कुडवशी, गावचे पोलीस पाटील श्री खेडेकर, टायगर ग्रुपचे अध्यक्ष श्री शैलेश चव्हाण, लय भारी हॉटेलचे मालक विशाल जाधव, ऐनवरे गावचे व्यावसायिक श्री महेंद्र जाधव इत्यादी लोकांनी भेट देऊन रक्तदान सुद्धा केले. प्रचार प्रसार करताना स्वस्वरूप संप्रदायातील युवा युवती यांनी खेड एस टी स्टँड आणि भरणे नाका येथे फलक उभे राहून करून अनेकांचे लक्ष वेधले. सदरच्या रक्तदान सेवेसाठी तिसंगी, बिजगर, ऐनवली, ऐनवरे, वेरळ, भरणे, बोरकर, खवटी, कशेडी, भैरवली, पन्हाळजे, सवनस, तळघर, सुसेरी येथील गुरुबंधू, गुरुभगिनी तसेच गावातील ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान सुद्धा केले. तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा या युक्तीप्रमाणे संपूर्ण खेडवासियांनी रक्तदानास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दिनांक सात जानेवारी लोटे परशुराम हॉस्पिटल येथे आपला दुसरा कॅम्प.